मुलांनो, थांबा रे. गंमत केली मी. मुलांनो, काय नाही हो, हजेरी घेईन म्हटलं. धोंडीराम, तू कोण रे?
धोंडी आणि हा राम.
आणि तू?
मी धोंडीराम.
एका नावात हजेरी संपली. अरे, गंमत केली मी, बसा खाली. मुलांनो.
काय?
मूर्त का कोठे आहे रे?
मास्तर, मी घराला येऊ का घराला जाऊ?
ये, ये. अरे बापरे, वर्गात ये, ये, ये. अरे बाबा, हे काय घातलं?
माझ्या आईने माझ्या सदरा धुतला, म्हणून मी माझ्या बापाच्या सदरा घातला.
का, बापाचा नाही धुतला?
नाही, आईने बापाला धुतला.
अरे, गंमत केली मी, बस खाली. आता आपण शिकायला सुरुवात करू. पहिला तास मराठीचा. तू उभा राहा रे. सुई टोचल्यावर रक्त बाहेर काय येते?
सुई कोणी टोचली ते बघायला.
चुप. वा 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 वा, हुशारच आहेस. बस खाली. तू उभा राहा रे.
रात्री झोपताना डोक्यावर पांघरून घेऊन का झोपू नये?
कारण कोण झोपलंय ते कळत नाही म्हणून.
चुप. वा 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 वा, हुशारच आहे तू. बस खाली. तू उभा राहा रे. सांग, दिवाळीला रांगोळीच्या आजूबाजूला पणत्या का लावतात?
कारण की रांगोळीला थंडी वाजू नाही म्हणून.
चुप. वा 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 वा, हुशारच आहेस. बस खाली. तू उभा राहा रे. सांग, पाल ही कोण होती रे?
पाल ही लहान मगर होती. तिला लहानपणी बोर्नविटा न मिळाल्यामुळे ती कुपोषित राहिली.
चुप. वा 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 वा, तू पण मगरे सारखा दिसतो. बस खाली. तू उभा राहा रे. सांग, शून्यापेक्षा लहान संख्या कोणती रे?
टिंब.
चुप. वा वा वा, तू पण टिंबच आहेस. बस खाली. मराठीचा तास संपला. आता भूगोल.
मास्तर, भूगोल गोल का असतो?
लिहा. भूगोल भू भू गोल का असतो? कारण तो चपटा नाही. माईकला पण डोक्यात ताण मिळाला. तू उभा राहा रे. ए उभा राहा. सांग, चंद्र आणि पृथ्वीमध्ये काय संबंध आहे?
भावा बहिणीचं मास्तर.
काय?
हो मास्तर, कारण आपण चंद्राला मामा म्हणतो आणि पृथ्वीला माता म्हणतो.
वा वा वा, तू तू दोष आहेस. बस खाली. तू उभा राहा रे. सांग, दळणवळण म्हणजे काय?
एखादी मुलगी दळण घेऊन जाताना वळून वळून पाहते, त्याला दळणवळण म्हणतात.
वा वा वा, बस खाली. काय मोबाईल शिक्षण झालं. भूगोलाचा तास संपला. भूगोला तुम्ही सगळे हुशार.
हॅलो, काय मास्तर?
तुम्ही सगळे
ढ?
कोण आहे तुम्ही?
साहेब साहेब.
अरे बापरे, साहेब रे भो, अरे साहेब आले.
हे काय असते?
एक साथ झाले, एक साथ बसले.
वा वा मास्तर, कशी काय चालली शाळा?
कुठे हो, रोज तर इथेच असते.
अहो प्रगती कशी आहे प्रगती?
हा प्रगती आज आली नाही होती, काल तिला बरं नव्हतं ना. आज प्रगती का नाही आली?
मास्तर तिला भाऊ झाला भाऊ.
ऐकलं का, प्रगतीला भाऊ झाला भाऊ.
ऐकलं का, प्रगतीला भाऊ झाला भाऊ, म्हणजे प्रगतीच्या बापाची चांगलीच प्रगती दिसते.
अहो प्रगती पुस्तकातली प्रगती.
घ्या, इथं अभ्यासाला पुस्तक नाही आणि पुस्तकातली प्रगती.
हे काय?
हसत खेळत शिक्षण, प्रगत शिक्षण.
अरे पोरांनो, आपल्याला आयुष्यभर हसायचं खेळायचं असतं, त्याच्या आधी आपण हसत खेळत प्रश्नोत्तरे करायची. केंद्र प्रमुख तुम्ही असं करा, पोरांना जरा हसत खेळत प्रश्न विचारा.
तर मग पोरांनो मला सांगा, 1 आणि 1 किती? 11. 11? 1 आणि 1 2 होता ना हो.
चे 11 होतात.
असं कसं?
असं कसं पटवून देऊ शकतो? हे बघा, हा एक आणि हा एक, किती झाले?
11. अहो अहो तसं नाही ते, 1 आणि 1 2.
अहो ते कळत नाही तुम्हाला. कसं असतं ते? असं असतं. हे बघा, हा एक अधिक हा एक बरोबर 2, असं असतं ते. आलं का लक्षात तुमच्या? असं असतं ते. आता तुम्ही मला माझ्या प्रश्नांची पटकन उत्तरे द्या. मला सांगा, एकावर एक किती?
11.
चूक, एकावर एक तडके. आता मला सांगा, एकावर दोन किती?
12.
चूक, एकावर दोन काढा. आता मला सांगा, एकावर तीन किती?
13.
चूक, परत काढा.
आता मला सांगा, एकावर चार किती?
एकावर 4 14.
एकावर चार
चूप, परत काढा बोर्ड. आता मला सांगा, एकावर पाच किती?
एक
एकावर 5 काढा.
चूप, 15. हे लोक शाळेत नाही गेले वाटत.
कोण म्हणता शाळेत नाही गेले? कोण म्हणत? केंद्र प्रमुख, आपण शाळेत नाही गेलो?
मग
तू कधी गेला शाळेत? तू कधी गेला शाळेत?
हो, मी खरंच शाळेत नाही गेलो, कारण मी शाळेत जाणार तेव्हा आई बापाचं भांडण चालायचं ना.
का? कशावरून?
कशावरून? आईचं म्हणणं होतं इंग्लिश मीडियम आणि बापाचं म्हणणं होतं मराठी मीडियम.
मग काय झालं?
अहो काय झालं, अजून त्याचं डिसिजन नाही झालं.
असं आहे का? मी आता जरा इतिहासाचा प्रश्न विचारतो. मला सांगा, अफजल खानाचा कोतळा कोणी बाहेर काढला?
अरे बाप रे, मी नाही काढला हो साहेब, मी नाही काढला. आपला आणि त्याचा कधी संबंध पण आला नाही, कधी भेटलो पण नाही. शपथ घेऊन सांगतो मी नाही काढला. मी तुमच्या पाया पडतो, मी नाही काढला.
मी तुमच्या पायावर लोटांगण घालतो. हा प्रश्न तुम्हाला नाही विचारणार, तुमच्या कार्ट्यांना विचारतो. ए उभा राहा. मला सांग, अफजल खानाचा कोथळा कोणी बाहेर काढला?
चूप. अरे काय मानता तुम्ही? त्या अफजल खानाचा कोतळा ज्याने काढला त्याने काढला. इथे माझ्या पोराने अंग काढला. पोरगा एकदम शांत हो, कुणाचं नाव नाही, काय नाही, काय नाही, कोणाची खोडी काढत नाही. कोतळा कधी काढेल हो?
मी चुकलो हो. बस बाबा बस, नाहीतर हा माझ्या मेंदूचा कोतळा काढेल. तुझ्या तोंडाला का आग लागली? कशाला ओरडतो रे म्हशी सारखा? आता याच्यात काय होतं बरं? सरळ साधा प्रश्न होता, सरळ उत्तर द्यायचं होतं की अफजल खानाचा कोतळा सय्यद बंडाने बाहेर काढला.
असं कसं बोलताय? अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी बाहेर काढला.
कोणी काढला?
शिवाजी महाराजांनी.
हो ना, मग आपण इतिहासातून त्यांचा दडा का काढला? सांगा का काढला? तुम्ही सांगा का काढला? मास्तर, चूक तुमची नाही ना, चूक पोरांची ना, चूक यांची ना, चूक माझी ना, चूक तुमची, चूक आहे ती शिक्षण मंडळाची. पण तरी पण मास्तर अधून मधून पोरांना शिक्षणाचा डोस पाहिजे. चला.
यांना खूप डोस लागतात.
अरे, गंमत केली मी. हे बघा, मला असे पण डोल देतात ते.
हे काय बघतोय मी? हे बघण्याआधी माझे डोळे का नाही फुटले?
का? काय झालं?
हो, पोरांच्या हातात छड्या आणि पट्ट्या, मास्तरांच्या हातात छडी पाहिजे. छडी लागे चमचम, विद्या येई गम गम.
तो श्यामचा आईचा जमाना होता, हा श्यामचा मॉमचा जमाना आहे.
मॉमचा जमाना आहे.
हल्ली मुलांना जर आम्ही मारलं तर त्यांची मॉम शाळेत बोंबाबोंब करत येते.
काय करत येते?
बोंबाबोंब. हो, आता मला जाऊ द्या.
कुठे गेला? काय मास्तर आहे, शाळा पण सोडली नाही, तसाच चालला गेला तो. आता शाळा पण मला सोडावी लागेल.